जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरने मौजे सातेवाडी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकावला आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर सध्या जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने सलग तीन मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकावला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, येत्या एक डिसेंबरला सासवड पुणे येथे श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या सासवड मैदानासाठी बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे याच्यावर मी लवकरच खात्रीशीर अपडेट घेऊन येणार आहे. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.